नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता इथे सकाळ झालेली आहे शनिवारची. तर आता इथे आम्हाला दर्शनाला जायचं आहे. तर पहाटे दोन वाजल्यापासून काही झोपल्याच नाहीत आमच्या माऊ, तर मलाच उठवल्या आणि तीन वाजता उठून पहाटे मी, ताई आणि लावू लवकर जाऊन आंघोळ वगैरे करून आले. त्यानंतर सकाळी चार वाजताचा व्हिडिओ आहे. तर आता सर्वजणांचे आंघोळी वगैरे झाले आहेत आणि आवरून झालेलं आहे. तर आता निघायचं आहे, म्हणून थोडंसं खाऊ वगैरे दर्शनासाठी खूप वेळ लागतो म्हणून चिवडा वगैरे घेऊन निघालो आहोत. तर सर्व बॅग पॅकिंग करून लॉकरला ठेवलं आहोत आणि आता रस्त्याला लागलो आहोत चालण्यासाठी. तर बघा सर्व चालत आहोत ना, सर्वजण अण्णा बनलेले आहेत. तर आता कसे दिसत आहेत आमचे अण्णा, तर बघा आमचे छोटे अण्णा तर खूपच गोलूमोलू आहेत आणि आमचे जिजू तर असे दिसत होते की आधीच गोलमटोल आहेत, लड्डू लड्डू आणि तिथल्या ब्राह्मणासारखे दिसत होते. तर आम्ही अण्णा अण्णा म्हणून खूपच चिडवत होतो जिजूंना. आणि इथे बघा आमचा मल्हार छोटा अण्णा म्हणून खूप चिडवत होतो. आता इथे पाच वाजल्यापासून आम्ही दर्शनाला लागलो होतो, चालतच आहोत. मध्ये चालायचं खूपच आहे आणि तिथे मास्क लावायचा इम्पॉर्टंट म्हटलं, त्यामुळं मास्क घेतला होता. पण मला काही लावायचं नव्हतं, कारण मला घुसमटल्यासारखं होत होतं, कारण सकाळी सकाळी हवाच नव्हती, खूपच गरम होत होतं. आणि ते सर्व आपापलं जण चालत आहे दर्शनासाठी. हा बघा ताई इथं आपल्या आपल्या मुलाला घेऊन मस्त पुढे चालत आहे आणि मी सर्वांचा व्हिडिओ काढत आहे. तर आता आमचं आणि आता आमचं साडेतीन तासानंतर दर्शन झालेलं आहे तिरूपती बालाजींचं. तर खूप छान दर्शन झालं, शांतीने दर्शन झालं, खूपच प्रसन्न वाटलं. आज साक्षात श्री बालाजी देवतांना बघून खूपच मन डोळे भरून आलेले असे आणि खूपच छान वाटत होतं. आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हता, त्यामुळं सर्वांचे जय जयकार चालू होते इथून तिथून दर्शनासाठी, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा म्हणून. आणि मल्हार पण गोविंदा असं बोलायचं, मल्हारला पण सवय झालेली. मोबाईल लॉकरमध्ये होते आणि घेऊन आल्यानंतर मी एवढा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि इथे बघा खूपच छान अशी सोय आहे जेवणासाठी. केळीच्या पानावरती पाणी, ग्लास, जे असं चार चार जण एका टेबलवरती असतात आणि मस्त गुळाची अशी गव्हाची खीर असते आणि एक भाजी असते आणि एक कैरीचीच कशी तरी खूपच टेस्टी अशी चटणी असते आणि घट्टसर डाळ भात आणि चिंचेचं फुलसू असतं आणि खूप मस्त असं टेस्ट लागत होतं. आणि पोट तर भरून आणि पोट भरून जेवायला देतात, असं नाही की एकदाच वाढलं, दोन वेळा भात येतो आणि चिंचेचंच असतं सगळं तिथं जेवण. तर खूप आंबट आंबट असं छान वाटत. आणि मल्हारला बाई किती म भूक लागलेली, तो जेवणासाठी रडत आहे आणि त्याचं पण पोट भरलं. सर्वांना खूपच भूक लागली होती, कारण साडेतीन तास आम्ही उभेच होतो रांगेमध्ये. त्यामुळं आता सर्वजण पोट भरून जेवले आहेत, कारण जिजू आणि मल्हारच्या आजी आजोबांची एकादशी होती या तिघांची, हे तिघं जेवले नाहीत. आम्ही सर्वजण खूप पोट भरून जेवलो आणि त्या तिघांसाठी अगोदरच आम्ही साबुदाणा बनवून घेतला होता घरूनच, ते हॉलवरती गेल्यावर खाणार होते हा साबुदाणा. आता आम्ही जेवणाच्या हॉलमधून बाहेर बसून इथे सावलीला थोडं मी व्हिडिओ शूट करत आहे. आणि हे बघा मंदिर दिसत आहे श्री बालाजींचं. तर बघा इथे सात कळश आहेत वरती बघा.
खूपच छान दिसत आहे व्हाईट व्हाईट, तिथून तर खूपच मस्त वाटत होतं. आणि इथे बघा मामाचा फोटो वगैरे काढणं चालू होतं आणि आम्ही दोघं वरती चढत होतो, कारण खूप उंच उंच शिड्या होत्या, चढताच येत नव्हतं. आणि इथे बघा दिवा लावायचं असतं इथे, हे ठिकाण आहे. इथे खूप वाती जळतात दिवसभर, अशा हजारो लाखो वाती जळत असतील इथं. आम्हा दोघाला इथं बोलून आणले आणि ते जे नवस फेडला होता तिथे पाया पडायचं असं म्हटले आणि दिवा लावलो. आणि इथे आम्ही दोघंच राहिलो होतो पाठी आणि आम्ही दोघांना पण इथं पाया पडलो आणि मल्हारला पण पाया पडवला, नवस फेडला वगैरे असं म्हणून पाया पडायचं होतं इथं. आणि पाया पडलो, त्यानंतर बाहेर पडलो, चालत येतो. पण इथे एक पिपळाचं झाड होतं मस्त असं आणि इथे झाडाखाली बसलो होतो, कारण खूप पाय पडत होते, खूपच ऊन होतं आणि दुपार झालेले. त्यामुळे इथे बघा अण्णा आणि कृष्ण हे बघा किती भारी खेळत आहेत. आमचे छोटे अण्णा तर ऐकतच नव्हते, त्यांची मस्तीच असते कुठं पण. बघा आमचे अण्णा कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची कृष्णवी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघा मंदिराच्या बाहेरचं दृश्य आहे हे रोडचं आणि इथे चालत आहोत, खूपच ऊन लागत आहे, खूपच गरमी होते, इतकं कडक ऊन असतं की पाय खूपच भाजतात. आणि हे बघा किती मस्त रोड वगैरे, गार्डन्स खूपच हिरवळ, खूप छान छान वाटतं असं चालायला पण. आणि खूपच गर्दी असते, बापरे गर्दी तर विचारूच नका. आणि आम्ही आल्यानंतर लगेच एक तासानंतर पाऊस सुरू झाला. खूपच मोठे मोठे असे थेंब असतात आणि खूप गारगार हवा येते, असं जसं थेंब पडेल तसं खूपच हवा येते. आता इथे बघा मल्हार आणि मल्हारचे पप्पा व्हिडिओ काढत आहेत आणि मल्हार बघा कसं मस्ती करतोय, वाकड्या दाखवतोय, त्याला खूप मजा वाटते. ते बघा कसं नाटकं चाललेले आहेत त्याचे. आणि बघा इथे अण्णा बनलाय, चष्मा वगैरे घालत आहे, खूपच नौटंकी बाज आहे, खूपच नाटके करत होता, कोणाला चष्मा वगैरे देत नव्हता, स्वतःच मस्त असं टकलीला वगैरे लावायचा, <laughs> डोळ्याला वगैरे लावून असं नाटकं करायचं सगळ्यांसमोर. सगळे त्यालाच बघत बसलेले. आणि बघा जीजू पण त्यालाच बघत आहेत, किती एवढंसंच आहे, किती समज त्याला म्हणून. आणि त्याची माऊ बघा थकलेली आहे, चालून चालून ते बिचारे स्वप्न बघल्यासारखं बसलेले आहे तिथे. आणि त्याच्या पप्पासोबत बघा व्हिडिओ काढत आहे, व्हिडिओ फोटो म्हटलं की तो कसा राम राम करतोय.
तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.
आता फायनली रूम भेटली आहे, तर आता आम्ही जायची तयारी पूर्ण पॅकिंग करत आहोत सामान आणि आता जायचं आहे रूमवरती. तर ताई आणि मी सर्व काय राहिलं वगैरे बघत आहोत.